नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. H S R P number plate लवकर लावा, अन्यथा या तारखेनंतर दहा हजाराचा दंड बसू शकतो. आजची ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यासोबतच आपल्या C M Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले सगळे काही व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. राज्य परिवहन विभागाने सर्व वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्याचे निर्देश दिले आहे. सर्व वाहनांवर आता high security registration number plate बसवणे अनिवार्य असणार आहे. त्यामुळे ज्या वाहनधारकांनी अजूनही H S R P number plate बसवले नाहीत त्यांना बसवावीच लागणार आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे, अन्यथा तुमच्याकडून दहा हजार रुपये दंड आकारला जाणार आहे. याबाबत परिवहन शाखेकडून इशारा देखील देण्यात आलेला आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणावीस नंतरच्या वाहनांवर हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट आधीच बसवलेली आहे, त्यामुळे या वाहनांना बसवण्याची गरज नाही. H S R P number plates या ॲल्युमिनियमपासून बनवलेल्या आहेत. त्यावर एक वेगळा रंग असतो आणि युनिक आयडेंटिफिकेशन नंबर देखील असतो. या प्लेट्स लगेचच ओळखल्या जातात. सी सी टी व्ही कॅमेऱ्यात ही नंबर प्लेट लगेचच ओळखली जाते. त्यामुळे वाहन चोरी रोखण्यास देखील आता मदत होणार आहे, असं परिवहन अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. यामुळे राज्यात लाखो वाहनांना या हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवाव्याच लागणार आहे. तुम्हाला तुमच्या वाहनावर H S R P number plate लावणे गरजेचे आहे. जर दुचाकी आणि ट्रॅक्टरला नंबर प्लेट लावायची असेल तर चारशे पन्नास रुपये आणि जी एस टी आकारला जाईल. तीन चाकी वाहनांना पाचशे रुपये तर चार चाकी वाहने आणि इतर वाहनांना सातशे पंचेचाळीस रुपये शुल्क द्यावे लागणार आहे. H S R P plate बसवण्यासाठी तुम्हाला परिवहन विभागाच्या transport dot Maharashtra dot G O V dot in यावर भेट द्यावी लागणार आहे. त्यानंतर ऑनलाईन नोंदणी करावी लागेल. यानंतर फिटमेंट सेंटरवर अपॉइंटमेंट घ्यावी लागणार आहे. यानंतर तुम्हाला अधिकृत विक्रेत्यांकडून H S R P number plate बसवावी लागणार आहे. वेबसाईटला गेल्यावर अप्लाय एच एस आर P लिंकवर क्लिक करा. यानंतर कार्यालय निवडा. यानंतर तुमच्या कारबाबत सविस्तर माहिती भरा. त्यानंतर तुम्हाला मालकाचे नाव दिसेल. त्यानंतर तुम्ही केंद्रावर जाऊन किंवा होम डिलिव्हरीचा ऑप्शन निवडू शकता. यानंतर पैसे भरावे लागणार आहे. यानंतर तुम्ही ती नंबर प्लेट बदलून घ्या. तुम्ही निवडलेल्या फिटमेंट सेंटरवर जाऊन नंबर प्लेट बसवावी. अशा प्रकारे H S R P number plate तुम्ही लवकरात लवकर लावून घ्या आणि जो काही तुम्हाला दंड बसणार आहे त्यापासून तुमचा बचावही करा. तर ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.